नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. एक डिप्रेशन आता तयार होणार आहे, जे पश्चिम बंगालवरून मध्य प्रदेश मार्गे गुजरात राजस्थानकडे कमीदाब सरकला, त्याचं आता डिप्रेशन होणार आहे. अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे त्याला मिळाल्यामुळे त्याची गती वाढली असून त्याचं एक चक्रीवादळ तयार होऊन ते अरबी समुद्रात जाऊ शकतं असा सध्याची परिस्थिती आहे. परंतु डिप्रेशन मोडमध्ये ते आता आलेलं आहे. गुजरातवरील हा कमी दाब यदा कदाचित अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागात गेल्यानंतर असना नावाचं चक्रीवादळ तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे. सध्या या कमी दाबाचं रूपांतर चक्रीवादळात होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. त्याचवेळेस बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला पुन्हा नवीन कमी दाबास अनुकूल वातावरण तयार झालं आहे. साधारणपणे आपण असं बघू शकतो की सप्टेंबर हा मान्सूनचा तसा शेवटचा महिना आहे आणि ऑगस्टचाही आता शेवट येतोय. आज आपण पंचवीस तारखेला पोहोचलो आहोत, त्यामुळे साधारण वादळी परिस्थिती आता वाढेल आणि मोठे पाऊस महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होतील. आज नाशिक, नंदुरबार, धुळे आणि मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीमध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. इतरत्र महाराष्ट्रातला पाऊस आता उघडू लागला आहे, त्यामुळे उद्या बऱ्याच भागातलं पावसाळी वातावरण कमजोर होणार आहे. आज आपण जर तीन दिवसावर नजर टाकली तर हे कमी दाबाचं क्षेत्र आता डिप्रेशनमध्ये रूपांतरित झालं असून लवकरच ते किनारपट्टी भागाकडे सरकेल आणि गुजरातच्या किनारपट्टीला एक चक्रीवादळाची निर्मिती होईल असा एक अंदाज हवामान खात्याकडून आता जाहीर करण्यात आला आहे. रेमल हे पहिलं चक्रीवादळ तयार झालं, आता असना हे नवीन चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता आहे. गुजरातच्या किनारपट्टीला चक्रीवादळ तयार होत असून याचा महाराष्ट्रावर काहीही परिणाम होणार नाही. तर हे भारताच्या विरुद्ध दिशेने जाणारं चक्रीवादळ असेल. साधारण उद्या याची निर्मिती होण्याची शक्यता आहे. हे फार काळ टिकणार नाही, परंतु साधारण याची निर्मिती होईल असा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी आपल्याला आता साधारणपणे उद्या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दिसणार नाही, कारण नाशिक, धुळे आणि जळगाव किंवा नंदुरबारमध्ये जे पावसाळी वातावरण आहे आणि त्या ठिकाणी खरोखर शेतकरी आता पावसाला कंटाळले, त्यांना उघडीप हवी आहे, तर ती उघडीप आपल्याला साधारणपणे उद्यापासूनच दुपारनंतर मिळेल असा अंदाज आहे. जसं हे वादळी परिस्थिती पुढे निघून जाईल तशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला उघडीप मिळणार आहे. स्थानिक स्वरूपाचं एखाद्या ठिकाणी वातावरण तयार होईल, परंतु त्याचा फार प्रभाव असणार नाही. स्कायमेटचा अंदाज पंचवीस तारखेचा आपण बघितलं तर आपल्याला मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या पूर्वेला किंवा पूर्व गुजरातमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र सध्या विकसित झालेलं आहे.
आता मात्र याचा प्रभाव हळूहळू गुजरातकडून किनारपट्टी भागाकडे सरकतोय. या कमी दाबाची निर्मिती बंगालच्या उपसागरातून झालं असल्यामुळे, म्हणजे याची निर्मिती बंगालच्या उपसागरात झाली असं दाखवलं जाईल हवामान खात्याकडून. त्याचा थोडा प्रभाव उद्या उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये किंवा पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात राहू शकतो असा एक स्कायमेटचा अंदाज आहे आणि कोकणात हे मध्यम सरी होऊ शकतात. सत्तावीस तारखेला मात्र याचा बराच प्रभाव संपलेला असेल महाराष्ट्रातला आणि कोकणातही हलक्या ढगाळ परिस्थिती आणि हलक्या सरी असू शकतात, त्यामुळे फार प्रभाव त्याचा राहण्याची शक्यता नाही. मात्र नव्याने पावसाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकतं असा एक संकेत मात्र येऊ लागला आहे. स्कायमेटने मात्र वादळी परिस्थिती तयार होईल असा काही शक्यता वर्तवलेली नाही आहे. E C M W F मॉडेलनुसार आता ही कमी दाबाची परिस्थिती बऱ्यापैकी गुजरातवर सरकलेली असणार आहे उद्या आणि त्यामुळे याचं वादळी स्वरूप काही प्राप्त होतंय का हे आपल्याला बघायचं आहे. शक्यतो हवामान खात्याकडून तरी डीप डिप्रेशनपर्यंत याची परिस्थिती जाईल असं दिसतंय. सत्तावीस तारखेला E C M W F मॉडेलने गुजरातच्या किनारपट्टी भागावर याचा तीव्र प्रभाव दाखवला आहे. तसा महाराष्ट्रावर या वादळाचा कुठलाही परिणाम होईल असं सध्या तरी वाटत नाही. अठ्ठावीस तारखेला आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा नव्याने वातावरण तयार होत आहे आणि आता इथून पुढे वातावरण बदलणारे मोठे पाऊस महाराष्ट्रात येणार आहेत. एकूणच ऑक्टोबरचा आणि सप्टेंबरचा काळ हा तीव्र वादळं, डिप्रेशन किंवा कमी दाबांचा असतो. मोठे पाऊस, बरेच शेतकरी असं ओरड करत होते की आम्हाला केवळ पिकांपुरता पाऊस झाला आहे, आम्हाला नदी नाले आमचे कोरडे आहेत, विहिरींना पाणी आलेलं नाही, तलाव भरलेले नाहीत, पाऊस कधी होणार आहे? तर ते पाऊस आता सुरू होत आहेत आणि गेल्या तीन चार दिवसापासून अशा प्रकारचे पाऊस महाराष्ट्रात होऊन बऱ्याच नद्या प्रवाहित झाल्यात, बऱ्याच ठिकाणी बंधारे भरलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी विहिरीची पाणी पातळी वरती आलेली आहे. परंतु अजूनही काही विभाग शिल्लक आहेत, त्या विभागांमध्ये देखील सप्टेंबर महिन्याने उरलेला मान्सून हे इथली गरज पूर्ण करणार आहे. आनंदाची बाब, ऐंशी टक्के पाणीसाठा महाराष्ट्रात आता पूर्ण झालेला आहे आणि फक्त वीस टक्के पाणीसाठा बाकी आहे. तो देखील जर पूर्ण झाला तर भयानक पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी महाराष्ट्रात नोंदली जाईल. आपण बघतो गुजरातच्या पूर्वेला आता आणि थोडं राजस्थान पूर्व भागामध्ये, मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागामध्ये डिप्रेशन तयार झालेलं असून याचा पुढचा प्रवेश आता स-, किनारपट्टी भागाकडे, गुजरातकडे सरकतोय. अरबी समुद्राच्या जवळ आल्यामुळे याला बाष्प मिळणार आहे आणि याची गती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जशी गती वाढेल तसं याचं एक तर चक्रीवादळही तयार होऊ शकतं किंवा डीप डिप्रेशन तयार होऊ शकतं. त्यामुळे पुढील तीन दिवस याच्या बदलत्या हवामानावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आपण साधारण सत्तावीस तारखेला बघतो त्याला बाष्पयुक्त पुरवठा अरबी समुद्रातून होत असल्यामुळे त्याची ताकद वाढणार आहे आणि यदा कदाचित अरबी समुद्रात सरकल्यावर त्याचं आसना नावाचं चक्रीवादळ तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आता प्रत्यक्षात काय घडेल याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. भारतीय हवामान खात्याने तसे संकेत देखील दिले आहेत. आपण बघतो की हे जर पाकिस्तानच्या कराचीच्या दिशेने सरकल्यास त्याचा प्रभाव कमी होईल, परंतु एकूणच आपण बघतो की एकापाठी एक एक बंगालच्या उपसागरात तर एक गुजरातवर अशी दोन वादळी सिस्टम तयार होत आहेत. म्हणजे हवामान बदलत आहे आणि यापुढे आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल, कारण इथून पुढचे मोठे पाऊस असतील, पाणीसाठा मोठा झालेला आहे, त्यामुळे पूरपरिस्थिती भयानक निर्माण होऊ शकते. या सगळ्या बाबी आपल्याला आता इथून पुढच्या हवामानामध्ये फार काळजीपूर्वक बघाव्या लागणार आहेत. पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी आता कमी होणार आहे. आता केवळ कोकण किनारपट्टी आणि नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यात थोडं पश्चिमी भागात पावसाळी वातावरण राहील. एकूणच आपण बघतो की केवळ आपण बघतो की नाशिकच्या काही भागामध्ये अजूनही पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. धुळे आणि जळगावमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. संपूर्ण महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा पाऊस मात्र कमी होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला अधूनमधून जोरदार सरी होऊ शकतात. नंदुरबारमध्ये काळजी घेण्याची गरज आहे. नंदुरबारच्या काही भागात अतिवृष्टी होऊ शकते. सत्तावीस तारखेला थोडं मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपाचं तयार होऊ शकतं, परंतु एकूणच महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. त्यामुळे जे पावसाचं प्रमाण खूप आता सध्या वाढलेलं आहे त्याचं जे तणाव शेतकऱ्यांमध्ये आहे तो आता बऱ्यापैकी कमी व्हायला हरकत नाही. पुढे मोठी उघडीप चार पाच दिवसाची आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार आता घाबरून जायची गरज नाही, परंतु सध्याची जी परिस्थिती आपण बघतो त्यामध्ये महाराष्ट्रात पावसाळी वातावरण अधूनमधून तयार होतंय. पुढील तीन दिवसामध्ये फार पावसाळी वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. उत्तर महाराष्ट्र आणि नाशिक जिल्ह्यात पावसाचा प्रभाव राहील. थोडा कोकण किनारपट्टीला अधूनमधून सरी होतील. उर्वरित महाराष्ट्रात सूर्यदर्शन आपल्याला स्पष्टपणे जाणवतंय. गुजरातवर एक वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. बंगालच्या उपसागरात एक नवीन कमीदाब किंवा डिप्रेशन तयार होऊ शकतं. या पार्श्वभूमीवर पुढचा उद्या सकाळचा हवामान अंदाज महत्त्वाचा असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.